सनातन धर्माच्या भलेबुरेपणाबद्दल काही दिवस चर्चा झडत आहे, परंतु सनातन धर्म म्हणजे नेमकं काय या विषयीच्या कल्पना अनेकदा संपूर्ण अज्ञानावर अथवा अर्धवट ज्ञानावर आधारित असतात. त्यामुळे सनातन धर्म जाणून घ्यायचा असेल तर ऐतिहासिक, सामाजिक, धार्मिक आणि दार्शनिक अशा विविध अंगांनी विचार केला पाहिजे. सनातन आणि धर्म या दोन्ही शब्दांचा अर्थ जाणून घेतल्यास सनातन धर्म म्हणजे काय त्याचा उलगडा होईल. सना या शब्दाचा मूळ अर्थ प्राचीन, जुना असा आहे. काळाचा निर्देश करणारा तन हा प्रत्यय जोडून सनातन हा शब्द तयार होतो. प्राचीन काळापासून चालत आलेला, शाश्वत, चिरंतन असा त्याचा अर्थ होईल. असाच तन हा प्रत्यय जोडून तयार झालेले पुरातन किंवा अद्यतन यासारखे शब्द आपल्या परिचयाचे असतात. सनातन हे एक विशेषण आहे. जी गोष्ट प्राचीन काळापासून चालत आली आहे अथवा चिरंतन आहे तिला सनातन हे विशेषण लावता येते. दैवतशास्त्रानुसार विचार करायचा झाल्यास या विश्वात सर्वात शाश्वत अथवा चिरंतन काही असेल तर ते म्हणजे ब्रह्म. त्यामुळे या ब्रह्माचे वर्णन करताना अथर्व वेदात सनातन हे विशेषण म्हणून वापरल्याचे दिसते. दुसरीकडे कठोपनिषद, ज्याची मुळे वर आणि फांद्या खाली पसरल्या आहेत, त्या रूपकात्मक पिंपळाच्या झाडाला सनातन म्हणतात. रामायण आणि महाभारत ही आर्ष महाकाव्ये आणि 18 पुराणे या मोठ्या ग्रंथसंपदेमधून आपल्याला अनेक देवतांच्या कथा पाहायला मिळतात. या वाङ्मयात विविध ठिकाणी ब्रह्मदेव, विष्णू आणि शिव या महान देवतांसाठी सनातन हे विशेषण वापरल्याचे दिसते. तसेच दुर्गा आणि लक्ष्मी या देवतांचे विशेषण म्हणून याच शब्दाचे स्त्रीलिंगी सनातनी हे रूप वापरले गेले आहे. सृष्टीची निर्मिती करणाऱ्या ब्रह्मदेवाचे मानसपुत्र सनंतकुमार या नावाने ओळखले जातात. या सनंतकुमारांपैकी एकाचे नाव सनातन आहे. हे मानसपुत्र अतिशय थोर असूनही कायम बालक रूपात असत आणि बालकांसारख्याच निरागस वृत्तीने राहत असत. भीष्मानी ज्या विष्णू सहस्त्रनामाचा उपदेश युधिष्ठिराला केला त्यामध्ये विष्णूचे एक नाव सनातनतम, सर्वात प्राचीन असे येते. कृष्ण हाच सनातन पुरुष असल्याचा साक्षात्कार गीतेमध्ये अर्जुनालाही होतो. अविनाशी अशा ब्रह्माचा अंश म्हणजेच सर्व प्राणीमात्रांमध्ये वास करणारा आत्मा होय. तोही अविनाशी आणि शाश्वत आहे. देह नष्ट होतो पण त्यामधील आत्मा नश्वर असतो. नित्यः सर्वगतः स्थाणुरचलोय सनातनः. गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतो, ममे वांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनः षष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. म्हणजेच या जीवलोकातील माझाच अंश असणारा जीव आत्मा सनातन असून दुसरा देह धारण करताना तो आपल्यासोबत मनासह एकूण 6 इंद्रियांना खेचून नेतो. या विवेचनावरून असे लक्षात येते की सनातन हा शब्द अतिशय प्राचीन काळापासून अव्याहतपणे चालत आलेला, नित्य नूतन, अनादी अनंत, शाश्वत असणारा अशा अर्थाने वापरला गेला आहे.